Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
आरक्षणासाठी Manoj Jarange पाटील यांचा तिसरा दिवस मुंबईत आहे. मुंबईत आपण मरीन ड्राईव्हचे हे दृश्य पाहतायत. मरीन ड्राईव्ह रविवार आहे, मरीन ड्राईव्ह आहेत. आंदोलक जे आहेत आपण बघतायत ते जे मरीन टेट्रापॉड जे आहेत ते टेट्रापॉडलाही आंदोलक जे आहेत ते उतरलेले दिसत आहेत. तुम्ही कुठून आलेत, काय नाव भाऊ?
माझं नाव रमेश लक्ष्मण चौधरी, पारनेर तालुक्यातून आलेलो आहे. आम्ही इथं
ते आपण मुंबईत सगळ्या मुंबईत मराठा तर पाहिले, पण आता मरीन ड्राईव्हला पण तुम्ही एकदम समुद्रात डुबकी मारून आले.
हो, समुद्रात आलेलो बघायला. आम्हाला आता मराठ्यांना आरक्षण घ्यायचं, त्यामुळं
एका जागेवर बसून बसून
हा, एका जागेवर सर्व बसून बसून कंटाळा आलेला, त्यामुळे बघायला आलेले सगळे.
एकदम खालपर्यंत गेले.
हो, सर्व खाली पाण्यापर्यंत गेलेलो.
गाडी कोणाची अडवली होती?
आम्ही गाडी आता हेच जे हा दादा हा.
नाही नाही, तुम्ही कुठून कुठून आहे सर?
आम्ही अहमदनगर, पारनेर, अहिल्यानगर, पारनेरवरून भानुदास चौधरी.
चौधरी आहेत ते. खूप प्रश्न असा आहे की जेवण कुठे करायचं, कुठे स्नान करायचं, कसं मुंबईत कसं तुमचं होतंय?
सगळे हालत बेकार आहे चालू आहे. इथे सोयी नाही, सुविधा नाही, कुठलीच जेवणाची सोय नाही, भरपूर हालत बेकार आहे. पण आमचे जेवढे मुंबईवाले सगळं बंद केलेलं आहे. गावावरून गाड्या भरून येतात, ट्रक भरून येतात.
सुविधा नाही, सुविधा नाही,
सुविधा नाही आहे, सुविधा नाही.
आम्ही मराठ्यात सर्व महाराष्ट्राचं पोट भरतो. शेतकरी आमचा सगळ्या महाराष्ट्राचा शेतकरी आमचा मराठी, एक मिनिट, एक मिनिट. आमचा मराठी शेतकरी सर्व महाराष्ट्राचं पोट भरतो आणि आज त्यांनाच मुंबईमध्ये उपाशी राहण्याची वेळ आलेली आहे.
ते आपण म्हणू करतो ते सोयी करून द्यायचे आहे. ते मागे पण आहे लोकांशी बोलून घेऊ. ये एक मिनिट जरा, ये काय कुठून आले काका?
सर, आम्ही बीडवरनं आलेलो आहे, बीड गेवराईवरनं आलेलो आहे. जर जोपर्यंत आमच्या एकच मिशन आहे, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. आणि आता 7 टप्पे आरक्षणाचे पाटलांनी ठेवलेले आहेत, ते 7 टप्पे होईपर्यंत आमचा समाज शांत राहणार आहे. 7 टप्पे झाल्याच्या नंतर जो पाटलांचा आदेश येईल, पाटलांनी सांगितलेलं आहे फक्त शांततेत आजपर्यंत चालू द्या. जर याला जर हिंसक वळण जर लागलं तर याला जबाबदार हे फडणवीस सरकार राहणार आहे.
उद्यापासून पाणी पण बंद करणार आहेत.
हॅलो, दादाची तब्येत खूप खालावलेली आहे.
काय भावना आहे?
आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आम्ही आजच्या दिवस शांत बसणार आहे. आम्ही आज समुद्राच्या काठावर आलेलो आहे. काही बांधव खाली चालले तर आम्हाला जर आरक्षण नाही भेटलं तर मराठा बांधव मराठा आंदोलक समुद्रात उडी मारण्याच्या तयारीत आहेत.
मी नांदेड येथून आलेला आहे. आज आम्ही 3 ते 4 दिवस झालं, 3 ते 4 दिवस झालं मराठा समाजासाठी आम्ही आमच्या हक्काच्या आरक्षणासाठी आलो आहोत. आज आम्ही 3 ते 4 दिवस झालं घर सोडून आलो आहोत. आमचे मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये येण्यासाठी काय आम्हाला मुद्दामून यावे असं मुंबई बघण्यासाठी आलेले नाहीत. आमच्या प्रत्येक मराठा बांधवांची सगळ्यांची तळमळ बघून आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटलांचा तळमळ आणि हे लढा बघून आम्ही आलेले आहोत. सर, तुम्हाला एवढी कळकळीची विनंती, प्रत्येकासमोर मीडिया तुम्ही दाखवत आहात, पण आमची न्यूजवर एकही जण खबर घेत नाही.
मी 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 आज इथं 5-7, 5-6 दिवस झालं मुंबईमध्ये रस्त्याने मनोजदादा बरोबर चालत आलेलो आहे आणि माझे आपले मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची विनंती आहे की आमचा अंत पाहू नका.
का, कशामुळं का सर, का इथली अपडेट घेत नाही? अपडेट प्रत्येक जण घ्या.
आम्ही मुंबईमध्ये शांत आहेत, मुंबई आमची आहे म्हणून आम्ही शांत आहे, पण आमचं आरक्षण हक्काचं, आमचं आरक्षण हक्काचं आहे, ते आम्हाला द्या. मुख्यमंत्री साहेबांनी कळकळीची विनंती, मनोज दादांचा आदेश आहे, कुठल्याही कोणाला मुंबईकर त्रास द्यायचा नाही. आम्ही कोणाला हात नाही लावलेला, पण दादांना जर उद्या कडक आंदोलन चालू केलं तर याला सर्वस्व जबाबदार Devendra Fadnavis मुख्यमंत्री साहेब राहतील.
मरीन ड्राईव्हला आपण दृश्य पाहतायत. इथे रविवारी आपण म्हणू शकतो आणि उद्या सोमवार आहे, तर मुंबईचे लोक जे आहेत ते कामावर पण येणार आहेत आणि ही परिस्थिती आपण बघू शकतायत की असं होताना दिसतंय. कॅमेरा पर्सन नितीन वर्णे सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.